महाकारुणिक तथागत सम्यक संबुद्ध आणि बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि आमचे सगळ्यांचे आदरणीय भंतेजी, भंते कौंडण्य, भंते कौंडण्यजीमुळेच मी या भिक्षू जीवनामध्ये आलो. तर स्टोरी अशी होती की <clears throat> मी धरमपेठचा बुद्ध विहारला जायचं त्यावेळेला, त्या साईडलाच मी राहायचं. तर रोज संध्याकाळचं जायचं. तर भंतेजीला मी बघितलं, भंतेजी अगदी शांत आणि तुम्ही आता बघत असणार, बोलायला पण अगदी सॉफ्ट आहे आणि चालायला वगैरे. तर मी भंतेजीला म्हटलं, "भंतेजी, मला तर काही माहिती नव्हतं." भंतेजी म्हटलं, "मला तुमच्यासारखं बनायचं आहे," म्हटलं. तर बाबा म्हटलं, "मला भिक्षू बनायचं आहे काही दिवसाकरता." मग भंतेजींनी मला प्रेरणा दिली आणि मग वाडीतलं जे बुद्ध विहार होतं तिथं मी 2008ला होते. तर तिथं मी पहिल्यांदा भंतेजी थ्रू माझी तिथं दीक्षा झाली आणि मग त्यांच्याच प्रेरणेने मी या जीवनामध्ये आलेले आहे. तर आमचे सगळ्यांचे हे आदरणीय भंतेजी आहे, त्यांचं गोंडखैरी इथं बुद्ध विहार आहे सध्या. हे पण विहार त्यांचंच आहे. मी भंतेजीला म्हटलं की तुम्ही महिन्याला एक तरी कोर्स तुम्ही इथं घेत राहा, म्हणजे ते जे काही लोक आहेत जवळपासचे, त्यांना लाभ मिळेल धम्माचा. आणि हा सेंटर पण आपण त्याच्याकरताच केलेला आहे. तर मला बुद्धिस्ट एज्युकेशनमध्ये भरपूर कामं करायचं आहे, म्हणून या प्रोजेक्टचं नावच मी ठेवलेलं आहे की Buddhist children university. म्हणजे आपल्याला हा प्रोजेक्ट युनिव्हर्सिटीपर्यंत हे घेऊन जायचं आहे, कारण भरपूर लोक विहार बनवतात, पण मला हे कसं युनिव्हर्सिटी बनवायचं आहे. आणि ते पण जे आपले लहान मुलं आहेत किंवा यूथ आहे समाजातले, त्यांच्यावरती सध्या कोणी कामं करत नाही आहे, तर त्यांच्यावरती आपल्याला काम करायचं आहे. महत्त्वपूर्ण म्हणजे धम्म त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे, धम्म त्यांच्यापर्यंत गेला पाहिजे, याच्याकरता हा एक संकल्प आपण निर्माण केलेला आहे. आणि आता तुमच्या सगळ्यांचा पुण्याचा बलाने आता काय झालं की तो मी आता तेच विचार करतो की म्हटलं हॉल आता कमी पडत आहे, लोक आता जास्त येतील, ठीक आहे ना. तर आता काही इथं कमीत कमी 50 एक लोक बसू शकतात. तर तिथला जो वरचा जो धम्म हॉल आहे त्याच्यामध्ये कमीत कमी 150 लोक आरामाने बसू शकतात. तर आणि राहायचं काय, तर राहायचं आपण तिथं टेंट वगैरे पण लावू शकतो राहायला. तर आता एक उपासक होते, तर ते बोलले की 5-6 लाख रुपये मी देऊन देतो म्हणे. एक उपासक बोलले की जे काही लागत असेल तर मी ते देऊन टाकतो. एक उपासक बोलले का चेअरची कमी वाटते मला, मी तसं मी देऊन टाकतो. असे लोक पुढे येतात, म्हणजे जे काही आपण चांगलं काम करायला गेलो तसे लोक पुढे येतात. तर माझी इच्छा आहे की या सेंटरला आपल्याला लवकरात लवकर तयार करायचं आहे आणि समाजाला सुपूर्दसुद्धा हे करायचं आहे. कारण कुठला आपल्या समाजातला कुठला ऑफिसर असो किंवा मिनिस्टर असो, तरी तो 10 करोड रुपये टाकून जर बंगलो बनवत असेल, घर बनवत असेल, तर तो त्याचा परिवार करता असते, समाजाकरता अजिबात नसते. समाजातले माणसं जाऊन नाही राहू नाही शकत. पण भिक्षू जर काही करत असेल तर ते 100% समाजाकरता असते.
कुणाला मी बोलवत नाही इथं, लोक हक्काने येतात, कारण की सगळ्यांना माहिती आहे की हा समाजाचा विहार आहे. तर जे काही तुम्ही भिक्षूंना देता आणि जे काही मला देण्यात आलं होतं, तर ते सगळं मी इथं लावलं. मी माझ्या फॅमिलीकरता काहीच नाही केलेलं आहे आतापर्यंत, सगळं मी इथं लावलं. आणि जे काही तुम्ही इथं डेव्हलपमेंट बघता ते फक्त 10 महिन्यामध्ये आपण डेव्हलपमेंट केलेलं आहे. इतक्या कमी वेळामध्ये कुठेही इतकं डेव्हलपमेंट अजिबात झालेलं नाही आहे. कधी स्वतः बोलत होते की मला आता कमीत कमी 17-18 वर्ष लागले ते विहार बांधायला, आणि तुम्ही तर फक्त ते 10 महिन्यामध्ये करून टाकलं. तर प्रत्येक माणसाचं आपलं पुण्य असतो आणि जे काही तुम्ही मला डोनेशन देता त्याचा मी चांगला सदुपयोग इथं आम्ही करत असतो. आणि माझी इच्छा आहे की तुम्ही सगळ्यांचं सहकार्याने तो हॉलसुद्धा ते झालं पाहिजे. धम्म हॉल कमीत कमी 150 लोक आरामाने बसू शकतो. 2 महिन्यामध्ये तो हॉल आपण बनवून कंप्लीट करून टाकूया आणि बहुतेक मार्चला त्याचं आपण इनॉग्रेशन पण करून टाकूया. जे जे लोक दानदाते आहेत तर सगळ्यांचं आपण तिथं पाठीसुद्धा लावणार आहोत. त्याच्यामध्ये मोठे मोठे ऑफिसर लोक आहेत, IAS officer आहेत, IPS officer आहेत, IFS officer आहेत, बिझनेसमॅन आहे, काही कॉमन लोक आहेत, अमेरिका, लंडन, इथून तिथून लोक, सगळ्या धर्मातल्या लोकांनी या सेंटरसाठी बनण्यासाठी पैसे दिलेले आहेत, सगळ्यांनी दिलेले आहे. प्रत्येक धर्मातल्या लोकांनी आपल्याला दिलेलं आहे. जैन असेल, हिंदू असेल, मुस्लिम असेल, सगळ्यांनी आपल्याला इथं ते कॉन्ट्रीब्यूट केलेलं आहे. तर आपण जे बुद्धिस्ट समाज आहोत यांनी एक चांगला मेसेज दुसऱ्या समाजाला दिला पाहिजे. त्याच्याकरता आपल्याला संस्कारित होणं भरपूर गरजेचं आहे. तर त्याला आपण म्हणतो वेल कल्चर्ड आणि वेल सिव्हिलाइज होणं. तर त्याच्याकरता आपल्याला हा सेंटर एक मार्गदर्शक ठरेल भविष्यामध्ये. आणि आदरणीय भंते जे आहेत त्यांचा आपल्यासोबत आशीर्वाद राहणारच. भंतेला मी म्हटलं की तुम्ही कधी इथं येऊन थांबू शकता, तुम्ही इथं राहून शिबिर वगैरे पण तुम्ही ऑर्गनाईज करू शकता. आणखी माझी इच्छा राहणार की जे काही लोक आहेत इथं जवळपासच्या गावातले, तर त्या लोकांचं मी ट्रेनिंग प्रोग्राम्स आम्ही घेणार. तर ते 15-20 बाया किंवा जेंट्स लोक पण होऊ शकतात. तर कधी भंतेजी नाही राहिले, कधी मी नाही राहिलो, तर हे लोक मग ते त्या लोकांचं शिबिर ते घेतील. पण त्या लोकांना आपण ट्रेन करणं भरपूर गरजेचं आहे. जर असं वाटत असेल, काही लेडीज आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, जे थोडे मॅच्युअर्ड आहेत आणि त्यांना ट्रेनर्स बनायचं असेल धम्म शिकण्यासाठी, तर ते इथं येऊन वारंवार कमीत कमी 15-20 दिवसाचा आपण त्यांचा कोर्स घेऊया इथं आणि त्यांना सांगणार आम्ही, भिक्षू लोक सांगणार आणि मग ते जे आपले येणार शिबिरार्थी त्यांना ते शिकवतील ते. तसं आपण हा एक प्रोग्राम आपण इथं चालू करणार आहोत. आता 25-26 नोव्हेंबरला पण 2 दिवसीय लहान मुलांचं शिबिर आपण इथं ऑर्गनाईज केलं होतं. तर हळूहळू आपण ते स्टार्ट केलेलं आहे आणि जसं जसं आपल्याकडे साधन संपत्ती येणार तसं तसं आपण मोठ्या लेवलवरती त्याला करणार आहोत. माझी इच्छा आहे की या सेंटरमध्ये भविष्यामध्ये, येणाऱ्या वर्षामध्ये कमीत कमी 1000 मुलं आणि मुली समाजातले पांढरे शुभ्र कपडे घालून इथं त्रिशरण आणि पंचशील एकासोबत घेतील, अशी माझी इच्छा आहे. तर त्यांना सुद्धा आपल्याला इथं तयारी त्यांची करायची आहे आपल्याला. आणि आता शिबिर हे संपलेलं आहे. आई तुम्ही चाय बनवून देतात त्यांच्याकरता. आणि माझी इच्छा आहे की सगळे जे लोक आलेले आहेत, भंतेजीमुळे ज्यांना लाभ झालेला आहे, जे काही डोनेशन तुम्ही देऊ शकता, तर तुम्ही डोनेशन या बॉक्समध्ये तुम्ही टाकून द्या, म्हणजे मग ते आपल्याला भंतेजीला देण्यात येते. आणि त्याच्यानंतर आपण चीवरदान आणि दान, पैसे दान देऊन मग आपण एक ग्रुप फोटो घेऊया आणि मग आपण चाय प्यायला जाऊया. ठीक आहे, धन्यवाद.